तर मित्रांनो, या ठिकाणी सलमान शेठ यांच्या जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालू आहे. आलेले शेतकरी घेण्यासाठी पाहू शकता आपण.
हे काय
कुठले दादा ते?
नमस्कार विक्की भाऊ.
नमस्कार नमस्कार. कुठले?
हे भामऱ्याचे, मिरी
बांबरा
बामरेचे ते.
भामरा, चाळीसगाव तालुका.
बरोबर. काही केली का मागणी वगैरे?
बाकी
बैलांची सांगितले आपण 1,05,000 रुपये. अजून ते काही
बरोबर
एक पाच.
बोलले नाही, नोट दिले.
हा
बरोबर.
बघू आता कुठे व्यवहार होतो ते पाहू राहिले, मागे पुढे जात मी तर.
म्हणजे तो एक ते
हो हो, तो एक दोघे येते.
बैल लई क्षेत्र आहे ना दोघं बी.
बरोबर.
बैलांवर व्हिडिओ मारा.
जोडी पण पहा मित्रांनो, जोडी पण एक नंबर आहे.
वड राहायची पुढे, वड रे पुढे, वडायची वड पुढे.
पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर आहे. गावरान खिल्लार आहे मित्रांनो, पूर्ण गरीब एकदम. आलेले शेतकरी आता समजेल कसा व्यवहार होतो, काय होतो. फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. बाजार चांगला आहे, बाजाराला सुरुवात झालेली. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे आजचा.
आणि इकडे आण. दोघी दोघी गावरान बैल आहे, करदात कर राहिले, दोघी बी करदात कर राहिले.
गावरान बैल आहेत. दाताला कसे दोघे? दाताला करदात करून राहिले.
आताशी
बरोबर.
दात वाकेला शेंगडे पांगडे
बैल बी सुपर आहे दोघं बी.
आता पायामध्ये पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर जोडे.
बैलांचे. घ्या सल्ला घ्या, काय अडचण नाही. पप्पू इकडे होय तू.
भरपूर जोडे आज बाजारामध्ये आणलेले आहेत त्यांनी.
गावरान पेडा माल आहे,
गावरान खिल्लार आहेत. क्वालिटी एक नंबर,
कोणतेही कामाला हाकला
बस चालेल.
फुल गॅरंटी एकदम.
चालले तर ठेवायचे, बाई माणसाची गॅरंटी आपली.
बरोबर, फुल कामाला चालू एकदम.
हो,
बैलाला लय मोठा माप आहे.
बरोबर. जोडी पहा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे. शेतकऱ्याला पुरवडेला अशा किमतीमध्ये जोड्या असतात. नागर पण यांची धावण असते. बाजार चांगला आहे आजचा.
म्हणा
नाव सांगा तुमचं.
बापूराव बापूराव
हा, पूर्ण नाव सांगा.
बापूराव, पूर्ण नाव सांगा.
बापूराव साहेबराव पाटील
बापूराव साहेबराव पाटील.
पाटील.
बर, बोला बरं बापू दादा.
बोलू नको.
हात सोडा, हात सोडा. सकाळी सकाळी बोनीच्या टायमाला टिंगल नाही करा, फक्त असं बोला, व्यवहारच व्हायला पाहिजे आपला.
टिंगल नाहीच आहे. चला
काही राग नाही. 60,000ला मागते ते, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो, त्यांचा काही राग नाही आपल्याला.
मागू द्या, मागू द्या, तोच घेतो.
मी काय म्हणतो
बरोबर,
60ला सोडून 40ला बी मागितले तरी आपल्याला राग नाही.
गिरगिर करू काय त्याला बेल त्याला बेल पक्का
राग नाही,
जो कमी मागतो तोच घेतो.
देऊ आणि मग लगेच गाडी म्हणा की नाही देऊ.
तोच घेतो. खरी बात आहे.
काय घडी घडी पीस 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 तो कमी होत रे, आपण कमी देऊ.
नेमकं मागा बैल द्यावा नाहीत मन खल, फक्त
बघ तू एक
आपला माणसं येत ना रे,
तुम्ही बामरा नाहीत.
आणा मग आणा.
मागरा नाहीत ना. मग काय करा ना मग, नेमन नेमन करल्या जोडी बोलते सबंध उभाटी
1.5 सांगा त्या 60,000,
नाही नाही
काठी सुद्धा लावांनी उभाटी वकर रे. काठी मारी म्हणजे मग हाताळी जातील. हॅलो बोला बोल ना मग तू काय सांग.
तू बोला ते मना शब्द घ्या ना घ्या.
1,01,000.
हाय बोलूच नको, हाय बोलूच नको.
बर बोला बरं. बर कितला रुपयाला देतात?
वस्तू बी चांगली ना, ते का काम नाही ना.
वस्तू कोण नाव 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 कोण फिरा ना का?
काम ना बैल आहेत गरीब तुमले 60ले सोडील 40ले बी भेटतील.
अरे त्या त्यांनी तो चायना माल,
घर जाईसा नाही ना, गाडा जुबा म्हणजे त्या पाठ टाकी देतील ते काम नाही.
आणा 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 आणा.
तो चायना माल तर त्यांनी 95ला मना समोर विकायला जाते आणि त्या मुसपटी
रुपा
असं का?
जातात. माणसं राहत 85ला बरं ठोकलं.
तिथले काय माहिती ते 81 आणि हत्ती मी व्यवहार करा ना, पाहुणे करा नाही.
काही अडचण नाही. चला बोला. मनीसन बैल द्यावा नाही सकाळी रामपारा मा ठेपा द्यावा नाही आपले.
कोण लेणार कोण नाही. मिंदा दिला पैसा नाही ते ना दुपीसन मारक्या पैशाने बोली म्हणे.
खात्री करी सण पैसा द्या माले 2 दिवस ना 4 दिवस ना.
हा या लोक
आपण गॅरंटी दे राहनो पैसा का बरं थांबी राहनो?
1,05,000 लोक लिहिणार, 1,05,000 बैल लिहिणार तर पैसा चायना माल आहे.
गॅरंटी मुळेच पैसा थांबी राहनो. गॅरंटी राहिली नाही ना भाऊ आटे आणले पैसा आणि बैल ले जाय.
लेव जा लेव जा ना. तू बामरा बी येऊ नको, हा योग्य ये आणि पैसे लिहिले नाही तर आम्ही जसं
1,05,000 बैल लिहितात आणि त्या गांडू निघणार.
बर तुम्हाला 85 खोटा बोला बरं.
<laughs>
अरे तुम्हाला हत्ती माय
1,01,000 ले.
तुला तो शब्द झाला नाही.
त्याचे बोलू द्या हो, पटापट बोला. तुमले लिहा तर त्या का राहणार आहेत का तेवढ्या? 85ला मागितले. हा 95 सांगू राहिला, 1.5
85,000ला मागितले. बरोबर.
नाही 1,01,000.
सांगू राहिला. व्यवहार वयासारखा आहे माणसं.
1 लाख 1 सांगितले आपण.
हा 1 लाख नाही नाही 95 लास्ट आपले,
चल चल बोल काही
तुम्ही व्यवस्थित बोला टॅप्यावर जरा, करा बोनी करायची आपल्याला.
95 लास्ट सांगितले आपण. त्यांना बोलू द्या, पाहुणी करायची आहे आणि बैल खात्रीचे पात्री करून पैसे देणे.
बरोबर.
85ला व्यवहार झालेला आहे. आता काय करायचं बोला मग. आता काय रे भाऊ करू का यार? बोला.
द्या नोट देऊन द्या. चला.
लाच
बोलणार आहे.
नाही नाही
आहे ना
अरे तू बोलशील तू ना मी तोंड उघडत नाही ना.
काय वारत नाही.
आज तो कच्च्याने तीच
त्याला लाख बोलू द्या ना, मी ना विचारले.
तर शेतकरी मित्रांनो 85,000ला या ठिकाणी बोल चालू आहे. समजेल व्यवहार कसा होतो तो. जोडी पण चांगली शेतकऱ्याला पुरवड्याला सेकंड थोडी गावरान खिल्लार येते आणि पूर्ण कामाला चालू येते.
बैल नेले
फुल नंबर 1 एकदम. भरपूर शेतकरी या ठिकाणी आले घेण्यासाठी.
या शेतकरी ना बैल आहेत, शेतकऱ्याचे बैल आहे, ते चायना माल नाहीये.
शेतकऱ्याचे बैल येते. बरोबर आहे ना, गावरान खिल्लार येते.
मग खात्री करून हे काय काही बी घेते. 1.5ला घेतले आणि ते परत आणून दिली आता. तो चायना माल नाही आपला जवळ, गॅरंटीचा माल आहे.
काय ना किती म्हणताय आता मग?
आणि तुम्ही लहान आहे, तू लहान आहे, तो लहान आहे,
हा बोला बोला.
मला
बरोबर बरोबर
बरोबर.
माहिती ना करते केवढं नाही केवढं नाही.
आता ते आम्ही एकच वय नाही बरोबर.
बरोबर आहे. तरी बात आहे.
मग तुम्हाला शब्दाने मान 85
किती सांगितले मग आपण?
85 सांगितले मी, 95 बोललो.
व्यवस्थित सांगा तुम्ही, बोनी करायची त्यांना बी.
सलमानला म्हटलं भाऊ करून टाक म्हटलं भाऊ.
जोडी बी चांगली आहे, गावरान खिल्लार आहेत ना, फुल कामाची गॅरंटी
नाही बैल चांगला ना
सबंध तू काठी नको लावू ना आवतले वक्करवर ते माती चालते ना. त्या 1.5 लिहिली का?
बैल ना काही आहे मला पाहिजे ते मी आता दिली तर बैल
हा अरे बापरे,
असं
आता तुला एक एक रुपया आले आमना.
मारक्यान पैशा ना मालक मी.
हा आणि तो काय म्हणा ना डावा उजवा कसा बिजू पण त्याची
आणि ती 1.5 लिहिली त्यांनी परत आणि दिली.
फुल गॅरंटी हो.
आणि 1.5 ला घेतली ती परत आणून दिली.
नाही काही काही काय राहतात मग एक खांद्यावर राहतात एक खांद्यावर.
हा हा बरोबर बरोबर.
1.5 ला घेतली त्यांनी परत आणून दिली. काय कामाचे ते बैल?
त्याला राग होणार तो चालला गेला म्हातारा माणूस बोलणार
अरे कसा काय हो, कुठे काय हो, कुठे काय आपण?
मालक त्या येत ना हो, तुम्ही येत सांगा ना. यो सलमान दादा
अरे
या इकडे व्यवहार करा.
असं नाही राहसं, असं नाही राहसं, त्यांना विका ना, पुन्हा भरोसा लय.
तसं नाही, तसं नाही, असं थोडी गिऱ्हाईक.
नाही नाही नाही, गिरायक का नाही
पाय पाय करणं का ना, व्यवहार करणार.
मिनिट ऐका, काम नाही बोली रही आपली मनीषन, आपण पैसे थांबी राहनो.
हा ना ना.
एक अर्धा व्यापारी ना जर पैसा जर थांबा अशी बोली करी सन तर मग सांगा ना, आपले भरपूर माल आहे मार्केटले.
तो बाटा सांगत, बाटा सांगत.
त्या माल काय काम ना, तो चायना माल.
त्या लाली पावडर ना
<laughs>
85 सांगितले ना मला, शब्दाला मान दे.
85 मग लगेच मी नोट का बरं दिसन तिकडे पैगू, काही अडचण नाही.
तुला पायाले काय मग आता?
राग नको देऊ एवढा तुले.
राग नाही राहणार माले ऐक हा ना, मग रागनानी काही विषय आहे, फक्त तुम्ही व्यवस्थित बोला.
ऐकतो नाही, ऐक जुनं कोर्स म्हणून मी बी थांबलो. तुम मी थांबतो बी नाही.
फक्त बोनी ना टाइमले नाटणी लावा आणि मनीषाने 1000 2000 येतील ना तर जातील.
बरं, आता कितला त्याला
आता काय 10-5 हजार दिसले.
सकाळी झोपल्यावर सोमवार पैसा बोली दुपानीच फक्त.
पैसा
शनिवारच काय येत नाही.
नाही नाही नाही, शनिवार नाही.
नाही त्याच्यात.
पैसा एक रुपया
तुमले
नाही हा दे
भाव,
दुकान नाही, नाही
त्याचा माल माल द्या.
पैसा रुपया भाव नाही तुमचा
तुमले दुकान आहे ना,
व्यवहार करल्या पहिले, नंतर बोलू.
माणूस.
तुमले दुकान आहे ना, एक दिवस आखलेली आहे ना, पैसा द्या ना.
आता कोठे आखली? लग्न चालू आहे ना, आता कोठे आखली माणूस?
बापरे,
शनिवारपर्यंत आखली माणूस जसा टाइम भेटी तसा. तुम्ही जर म्हणता आज आणि सोमवार चालू, आता थोडी चालत लग्न लग्ले, बरोबर आहे का?
लग्न आहे तर 5 तारीखला लग्न रामनाकडे.
लग्न चालू आहे तर नाही.
5 तारीखला मी सांगणार ना. आज जो पाहुणा आणि सकाळचं पाहुणा आणि
हा मग शनिवारपर्यंत तेच झोपले आणि तेच पैसे.
त्यांना का
8 दिवस नाही ना हो, तुमला खात्री करायची तर मग पैसे चुकून पैसे द्या ना.
हा मग 8 दिवस व्यवहार असावा दादा, असं थोडी व्यवहार 8 दिवस राहता.
बरं मी काय म्हणलो, कारण 8 दिवस बी देतात फक्त या 2-3 बाजार आहेत फक्त आमना बाजारले जावं लागत.
हा अरे हा ना मग
नवा जुना करीसन पैसा भरीसन बैल दुसरा आणणार आज मनीषन या विषय पैसा कुठे नाही जाणार.
मी काय म्हणतो, अरे भाऊ
तेवढाच पैसा मी 2-5 हजार रुपये इकडे तिकडे अजून माणूस कमाईले, दुसरा काही नाही.
पैसाच ना काय म्हणतो ना,
त्या काय म्हणा बापू, काय म्हणा ना आपली काय
पैसा कुठे जाई राहणार गाव शिवना. फक्त एवढा आहे गुरुवारना बाजार राहत कधी या पैसा भरीसन दुसरा 4 बैल
मग मी ते सांगा
तुमले खात्री
जातात
मान मत
करा ना, 2 दिवस खात्री करून पैसा द्या.
मनीषानी काळपत आहे आता पैसा नाही जातात, त्याच पैसा भरीसन 2-5 हजार रुपये माणूस कमावून
मी काय ना पैसा देवाय ना बी तो काही विषय नाही, पण कसं की
पुन्हा बैलाचा परत मला बैल परत
काही काही उन्हा प्रॉब्लेम तरी बैल बदले भेटतील तुमले.
ही जोडी मागता मित्रांनो.
बोलू का रे भाई?
बोला बोला चला, आज सोडा ना,
अभी बोलने का भी सच में बोल दिया तुमने.
अरे त्यांनी एक पाच मा जोडली ती परत आली त्यांनी.
कोणी जाऊ द्या हो, एक पाच
थांबा हो शेठ, थांबा ना, 2
हा व्यवहार कसा आहे?
आणि एक आहे.
मिनिटं थांबी ना.
बरोबर
बर
थांबा थांबा,
थांब.
85,000 रुपये बरोबर, एक पाच ना 1,01,000 रुपये सांगा. बस करा ना काय आता फायनल. फक्त बोनीन टाइमला नोटने परत द्यावा नाही माले मनीषा.
त्या काय बोलतील म्हणा,
नाही नाही आता
मी काय म्हणा, तुमना माणसे 10,000 वाढवतो, आमना माणूस 5,000
त्या काय बोलतील म्हणा पुढे रे,
म्हणजे
वाढव काय
नाही शब्द बी नाही कोणी
तुम्ही बाजार फिरी या वाटलं
त्या काय बोलतील म्हणा पुढे,
अरे पोरग बोला ना काही शब्द बोला ना
त्याच आधी सांगितलं, ते सांगा. आम्ही शब्दाला मान दिलो तरी बी तुम्ही बोला, तुम्ही मानायला तयार नाही, तुम्ही तुम्हाला लई धरत.
त्या काय बोलणार नाही म्हणा पुढे. तुम्ही म्हणता थांबा थांबा व्यवहार
बोला
इथला सांगा.
तो काही बी सांगले
शेटवर ना, म्हणजे शेट सांगितलं तेवढाच लेख असं आहे का?
हा
बर चला बोला बरं,
1000 रुपये भाडा की तोड 90 नाही तो बरं तो बर चल ना
आज कितला देणार? बोनीन टाइमला नाटणी लई लिहा ना बा.
काय भाऊ
व्यवहार होईल. पैसा निम्मी पैसा द्या,
1000 वर म्हणा.
नाही नेहमी नाही नाही नाही
निम्मी पैसा द्या ना हो.
वर मी काय म्हणू, 50 राहू द्या, वरना द्या,
अरे पैसो का नहीं अड़चन रे आदमी, क्या ही रहना रे, तू भी पैसा नहीं क्या
अरे पैसा कोठे जाशील रे, पैसा पैसा काय
पैसा नाही ते देणे रे, पैसा नाही
आओ मजार राहणार रे.
काय
ते दिलो दे ना.
द्या ना, चला ना.
कितला
20,000 द्या हो, चला.
आता वरना द्या ना हो, 20 नाही हो शेठ, 40 द्या,
हा हा
हा राहू दे, मी काय तुला पैसे.
40.
चला ठोक, चला
आपण तुला नाही
कितला ना
चला टोका मारा चला.
या इकडं.
बापरे ऐका नाही का तू?
92,000.
बागे.
ओढ तिकडे नाही.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. आता कसा केला शेठ व्यवहार?
92,000ला यार गेला.
92,000ला व्यवहार केलेला आहे. तर मित्रांनो,
1000 रुपये कमी करायचे, 90 म्हणजे 92 सांगायचे, 89 घ्यायचे.
हो हो 89 घ्यायचे.
चांगले माणसं आहे बा.
बरोबर,
आले ना पहिल्या बावनीच्या टायमाला देऊन टाक. ती एक पाचला जोडी घेतली, त्यांनी परत आणून दिली.
देऊन टाकलेले आहेत आपण. बरोबर,
चायना माल आहे, कुठे बी आकलाची खात्रीचे पैसे
फुल गॅरंटी.
दिले ना ठोकून, पाहुणीचा टाइम आहे.
जाऊ दे.
चला दिले मित्रांनो, व्यवहार चांगला आलेला आहे या ठिकाणी, फुल गॅरंटीचे बैल आहेत.
गॅरंटी बट्टा गोष्टी.
जोडी वगैरे बघू शकता आपण.
डावा उजवा.
जो व्यवहार झालेला आहे मित्रांनो, आता 20-25 हजार रुपये बेण्यावर व्यवहार झालेला आहे आणि बाकी पैसे आता ते शनिवार सांगतायत ते, म्हणजे जरा लग्न वगैरे म्हणजे मग जरा कसं राहतं, आता सध्या लग्न सीझन चालू आहे, मग शेतकऱ्यांना पण पैसे लागतात. आणि झोपून वगैरे पूर्ण हाकलून गॅरंटीचे या ठिकाणी भरपूर बैल आणलेले आहेत त्यांनी. पाहू शकता पूर्ण दावण या ठिकाणी भरलेली बैलांची त्यांची. जर कोणाला त्यांना जर जोड्या वगैरे घ्यायचं असेल तर शनिवारचा बाजार असतो आणि नागदर्शाला पण यांची दावण असते मित्रांनो.
खात्री लावायची सबंध देऊ दावताला.
असं नाही की बाजार हा शनिवारचा आहे तर तुम्हाला शनिवारी जोड्या भेटेल. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला एक नंबर जोड्या भेटेल. व्यवहार चांगला यांचा आला, तुम्ही या. आणि यांच्याकडे जे आज बैल आलेले आहेत ना, हे संपूर्ण कामाचे बैल आहेत. आता मित्रांनो बाजार याची हे 2-3 बाजार एवढे भारी भरणार आहेत ना, जर कोणाला जोड्या घ्यायचं असेल तर लवकर या मित्रांनो आणि जोड्या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. झालेला व्यवहार 20-25 हजार रुपये बेण्यावर, बाकी पैसे नंतर देणार आहेत ते. जोडी पाऊस मस्त आहे, फुल गॅरंटीची जोडी. आता तुम्हाला मी आता दुसरे व्हिडिओ वगैरे पण दाखवणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून.
40 मिनिट परत 20,000.
बाजारात इथं मांडतो.